नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार. तर त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर आज सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ येताजे हो? हो, किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दाताला सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला?
हा, हिला दहा दिवस बाकी आहे.
दहा दिवस. पलीकडली किती वेळ येताजे?
ती बी दुसऱ्याच आहे, सहा दात.
तेवीस सहा दात. ही किती पिळली पहिल्या रोला? पहिल्या रोला पहिल्या रोला चोवीस लिटर पिळलेली आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे. ही किती पिळली?
आ, ती तेवीस लिटर पिळी.
पहिल्या रोला तेवीस पिळी. ती पण मोठ्या मापाचे. दोन्ही गाई मोठ्या मापाचे त्या बघू शकताय. गाव कुठलं? माळुंग. काय भावान द्यायचे त्या?
काय द्यायचं एक दहाच्या भावात.
एक दहाच्या भावानं. काय कमी जास्त त्यात?
लाखाच्या आसपास.
मग लाखाय पुढं आलं का दोन्ही देऊन टाकायचं? मग ती दे लाखाच्या वरनं द्यायचे त्या मित्रांनो. बघू शकताय गाई मोठ्या मापाच्या त्या, लाखाच्या भावानं द्यायच्या त्या. मोबाईल नंबर सांगा की. बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन. कसा आहे दाताला?
दाताला चार दात.
चार दात. पहिलं रो चार दात कालवड आहे. कुठलं गाव? वेळापूर.
पैलवान Ranjit Bhusare dairy farm, Balumama dairy farm.
किती दिवस टाइम आहे ह्याला? दहा दिवस. किती सांगताय?
सांगायला साठ आणि द्यायची पन्नास लाख.
सांगायला साठ, द्यायची पन्नासला. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव बावीस नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा. ठीक आहे, पन्नास हजाराला फायनल. मामा किती वेळ येताजे ही?
बया किती वेळ येतात रे? तिसऱ्या. कुठलं गाव? माळशिरस. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. तिसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. किती पिळली आहे दुसऱ्या हाताला? दोन टायमाला तीस लिटर पिळली. दोन टायमाला तीस लिटर पिळली दुसऱ्या हाताला, बघू शकताय. मोठ्या मापाची गाय आहे. किती किंमत सांगितली? दीड लाख. कशी सोडायची? फायनल कशी द्यायची? एक तीस आलं तर द्यायची. कितवीला आहे शाळेला? आठवीला आहे. बरं बरं. एक लाख तीस ला गाय सोडायची मित्रांनो. तीस लिटर पिळल अशा हिशोबाची गाय आहे. पलीकडे एक मोठ्या मापाचे. ही किती वेळ येताची आहे बाया? ही पण तिसऱ्या. ही किती पिळली दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला अकरा अकरा बावीस तेवीस लिटर पिळलेले. मोठ्या मापाचे हे सुद्धा बघू शकताय. आता तिसऱ्या हाताला वेळेला झालेले. हे जी काय सांगितली बाया किंमत? एक चाळीस. कशी द्यायची? एक वीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगे. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस. गाव कुठलं म्हणला? माळशिरस. टॉपचा जोड आहे मित्रांनो, बघू शकताय. कसा आहे दाताला? दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे याला? पंधरा दिवस. दाताला आदत आहे, पंधरा दिवस टाइम आहे. गाव कुठलं? उंब्रज दहेगाव. किती सांगता याचं? एक दहा. कसं सोडायची? लाखाला. बघू शकताय कालवड आदत आहे अजून. किती महिन्याचा आहे? अठरा महिन्याचा. दाताला आदत आहे. किती पिळेल तरी पहिला रोला? पंचवीस लिटर पिळेल. लाखाला द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस. ठीक आहे. मोठ्या मापात कालवड आहे ही पण मित्रांनो. एक लाख दहा हजाराला विक्री झालेली गाय आहे मित्रांनो ही, बघू शकताय. किती वेळ येताचे हो? होय, किती वेळ येताचे?
तिसऱ्याच आहे.
तिसऱ्या येताची. दुसऱ्याला किती पिळे?
पंचवीस लिटर पे.
पंचवीस. एक दहाला दिली आहे. बघू शकताय मित्रांनो, एक लाख दहाला विक्री झालेली गाय आहे. दुसऱ्या हाताला पंचवीस पिळे, तिसऱ्या हाताला वेळेला झाले. एक लाख दहाला दिले.
पहिला रो आहे काय?
पहिला दोन दात.
दाताला दोन दात. पहिलं रो दोन दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. मोठ्या मापात आहे. किती दिवस टाइम आहे याला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. किती सांगितलं याचं?
एकदा.
एक दहा. कसं सोडायचं फायनल?
नव्वद.
नव्वदपर्यंत. किती पिळल पहिला रोला?
बावीस.
बावीस लिटर पिळल. मोठ्या मापात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. पहिला रो आहे. मोबाईल नंबर सांगा एक.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस साठ ऐंशी.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस साठ ऐंशी. कसा आहे दाताला?
सहा दादा.
सहा दात. दुसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे याला? टाईम किती दिवस आहे? पंधरा दिवस. पंधरा दिवस टाईम आहे. दुसऱ्या हाताला सहा दात आहे. किती पिळले पहिला रोला? अकरा बारा, अकरा बारा लिटर. गाव कुठलं? माळीनगर. किती सांगता येईल? एक पाच. कसं होईल फायनल? मागणी कितीपर्यंत होते? पंच्याऐंशीला मागते. द्यायची कितीपर्यंत? नव्वदपर्यंत. मोबाईल नंबर सांगा एक. पंच्याहत्तर अठ्ठावन्न छत्तीस चौदा डबल झिरो. ठीक आहे. हो, पहिला रोज आहे ती काय सगळी? सगळी पहिला रोज आहे ती काय?
हा, सगळं पहिले.
कशी आहेत दाताला?
दाताला चार दात, दोन दात.
चार दात, दोन दात. किती आहे ती सगळी आज?
बारा तेरा.
बारा तेरा. सगळी पहिला रोज आहे.
सगळे पहिलं.
होऊ शकताय मित्रांनो, सगळी पहिला रो कालवड आहे ती. दहा पंधरा दहा पंधरा दिवस टाइम आहे. कशी द्यायची? काय भावाने द्यायची?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी भावाचे.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी. बघू शकताय. ह्याचं किती होईल फायनल? पंच्याहत्तरला. म्हणजे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी या भावातली आहे ती सगळी.
पंच्याहत्तर ऐंशीच्या भावाचे.
दहा अकरा आहे ती म्हणायचं.
अकरा या.
अकरा. मोबाईल नंबर सांगा एक. मोबाईल नंबर सांगा एक.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा एक्केचाळीस डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा एक्केचाळीस Double zero. गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूर. बाया किती वेळ येताचे?
पहिला आहे, दोन दात आहे.
पहिल्यावर दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला?
नऊ दहा.
पहिल्यावर दोन दात, मोठ्या मापात कालवड आहे, बघू शकताय. किती सांगितलं याचं?
एक दहा.
एक दहा. कसं सोडायचं फायनल?
नव्वद होत.
नव्वद पर्यंत. मोबाईल नंबर सांगे.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. ठीक आहे. पहिला रो कालवड आहे, मोठ्या मापात आहे. नव्वद हजाराला सोडायचा आहे. दाताला कसा आहे म्हणला?
दोन दात आहे.
दोन दात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपण अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाय बाजार.